शिवसेना ठाकरे गटाची पहिली यादी उमेदवारा शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झालेली आहे. एकूण सतरा उमेदवारांची घोषणा या यादीतून करण्यात आली आहे. खरं तर शिवसेना ठाकरे गट हा लोकसभेच्या बावीस जागांवर ठाम आहे आणि या बावीस लोकसभा जागा निवडणूक इथं लढवण्यासाठी शिवसेना ठाकरे गट आग्रही आहे आणि त्यापैकी सतरा उमेदवारांची ही पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये arvind sawant, vinayak raut यांच्यासारखे काही विद्यमान खासदारांना सुद्धा पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. याशिवाय काही नवीन चेहऱ्यांना सुद्धा संधी देण्यात आली असल्याचं या पहिल्या लिस्टमधून दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे पक्षात झालेल्या बंडानंतर जे ठाकरेंसोबत राहिले अशा काही निष्ठावंतांना सुद्धा यावेळी उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या संदर्भात ट्विट करून ही पहिली यादी जाहीर केलेली आहे. संजय राऊतांनी ठाकरे गटाच्या सतरा लोकसभा उमेदवारांची ही यादी ट्विट केली आहे आणि संजय राऊतांनी या ट्विटमध्ये असं म्हटलंय की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेनेच्या सतरा लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येते. मुंबई दक्षिण मध्य श्री अनिल देसाई यांच्या उमेदवारीची घोषणा सुद्धा त्यांनी केली. म्हणजे ज्या सोळा उमेदवारांच्या आणि सतरा म्हणून अनिल देसाई यांचं सुद्धा नाव यामध्ये आलेलं आहे. तर या आणि जे नावं जी आहेत ती त्यांनी या ट्विटमध्ये जाहीर केलेली आहेत आणि अशा प्रकारचं हे संजय राऊतांचं ट्विट आहे. नेमके ठाकरे गटाचे कोणकोणते उमेदवार आहेत ते पाहूयात. बुलढाणामधून नरेंद्र खेडेकर यांना यावेळी उमेदवारी देण्यात आली आहे. तर यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, सांगलीमधून chandrahar patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. चंद्रहार पाटलांनी नुकताच ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे आणि त्यानंतर आता या मतदारसंघातून सांगलीतून त्यांना उमेदवारी देण्यात आल्याचं पाहायला मिळते. हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, तर संभाजीनगरच्या मधून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली. संभाजीनगरमधून खरे तर अंबादास दानवे हे सुद्धा इच्छुक होते आणि अंबादास दानवेंनी सुद्धा माध्यमांसमोर वेळोवेळी म्हटलं आहे की मी या लोकसभेसाठी इच्छुक आहे, अशी एक जाहीर भूमिका त्यांनी केली होती. आणि असं असलं तरी कुठेतरी चंद्रकांत खैरे यांचं नाव हे अग्रस्थानी होतं. चंद्रकांत खैरे यावेळी इच्छुक होते आणि त्यांच्याच नावाची जोरदार चर्चा रंगली होती. काहीच दिवसांपूर्वी या ठिकाणी इथं शिवसेना ठाकरे गटाच्या पक्ष कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन झालं होतं आणि चंद्रकांत खैरे यांच्याच हस्ते हे उद्घाटन झालं होतं. त्यावेळेस सुद्धा ही चर्चा रंगली होती की यावेळेस चंद्रकांत खैरे यांनाच उमेदवारी मिळू शकते, कारण तशी एक दाट शक्यता व्यक्त करण्यात आली होती आणि अशातच आता चंद्रकांत खैरे यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. तर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाघचौरे, नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे, रायगडमध्ये अनंत गीते यांना उमेदवारी मिळाली आहे. तर सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये पुन्हा एकदा विनायक राऊतांनाच यावेळी उमेदवारी मिळाली आहे. ठाणेमधून राजन विचारे आहेत, मुंबईतून मुंबई ईशान्यमधून संजय दीना पाटील आणि मुंबई दक्षिणेतून अरविंद सावंत यांनाही पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. तर मुंबई वायव्यमधून ठाकरे गटाचे उपनेते amol kirtikar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. याच मतदारसंघातून त्यांचे वडील गजानन कीर्तिकर हे विद्यमान खासदार आहेत, पण गजानन कीर्तिकर हे सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत आणि आता त्यांच्याच विरोधात त्यांच्या लेकाला म्हणजेच amol kirtikar यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. परभणीमधून संजय जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर दक्षिण मध्यमधून अनिल देसाई यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. अशा या सतरा नेत्यांची किंवा उमेदवारांची घोषणा या पहिल्या यादीतून करण्यात आली आहे.